किन्हवली पोलीस स्थानकाअंतर्गत येणाऱ्या कुडशेत येथे दाम्पत्याची गळफास घेऊन आत्महत्या. प्रकाश वाघ त्याची पत्नी आशा वाघ यांच्यामध्ये वैयक्तिक वादातून नेहमीच भांडण होत असे. दिनांक 13/8/2024 रोजी कौटुंबिक वादातून दोघांमध्ये कडाक्याचे भांडण झाले. त्यामुळे रागाच्या भरात प्रकाश धाऊ वाघ याने दिनांक 14/8/2024 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास गावाबाहेरील शेतावरील राहत असलेल्या झापाच्या जवळील मोहाच्या झाडाला नायलॉनच्या दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. प्रकाश वाघची पत्नी आशा प्रकाश वाघ हिला ती घटना समजली. तिने घटनास्थळी जाऊन बघितले व पुन्हा आपल्या घरी आली आणि त्यांची 2 वर्षांची असलेली लहान मुलीला सोबत घेऊन प्रकाशने केलेल्या आत्महत्येला काही अवधी जाता नाही तोवर त्याची पत्नी हिने दुपारी 4 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास कुडशेत शिरगाव रोडच्या लगत पेठ्याची वाडी जवळील जंगलात सागाच्या झाडाला स्वतःच्या साडीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली व आपलेही जीवन संपवले. 2 वर्षांची लहान मुलगी मयत आशाला मिठी मारून जोरजोरात रडत होती. रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांच्या कानात लहान मुलीच्या रडण्याचा आवाज आला तेव्हा त्यांनी घटनास्थळी जाऊन बघितले तर आशाचेही प्रेत एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत दिसले. ग्रामस्थांनी घटनेची माहिती किन्हवली पोलिसांना दिली. पोलिसांनी दोन्ही मृतदेह शहापूर उपजिल्हा रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी आणि आत्महत्येचा नेमकं कारण काय आहे हे समोर आलं नसून किन्हवली पोलीस पुढील तपास करत आहेत.